अगर स्पेस ब्लैक है तो स्काई ब्लू क्यों है? ये सोचने वाली बात नहीं है।
हा ना, विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. आता याचं उत्तर बऱ्यापैकी सगळ्यांनाच माहीत असणार आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांना एकदम सोप्या भाषेत सांगतो. Welcome to Astronomy one one series, ज्याच्यामध्ये आपण युनिव्हर्सचे सिक्रेट्स उलगडतोय one reel at a time. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पृथ्वीवर एक वातावरणाचा लेअर आहे. ह्या वातावरणात वेगवेगळे वायू आणि धुळीचे कण पण आहेत. सूर्यप्रकाश पृथ्वीपर्यंत आला, वातावरणामध्ये एंटर केलं की ह्या वातावरणामध्ये आल्यानंतर ह्या धुळीच्या कणांवरून, वायूच्या कणांवरून रिफ्लेक्ट होतं आहे आणि सगळीकडे स्कॅटर होतं आहे. त्यामुळेच आपल्याला पूर्ण सगळीकडे पसरलेला प्रकाश दिसतोय. असं लेझरसारखा सूर्याचा प्रकाश सरळ येत नाही आपल्यापर्यंत. ही गोष्ट आपण सगळे शाळेमध्ये शिकलेलो आहे किंवा बघितलेलं आहे की सूर्यप्रकाश जरी दिसायला पांढरा असला तरी वेगवेगळ्या कलर्सपासून बनलेला आहे. इंद्रधनुष्याचे कलरसुद्धा आपण ताना, पी, ही, नि, पाजा असे पाठ केलेलेच आहेत. सूर्यप्रकाशातल्या ह्या सगळ्या कलर्सची वेवलेंथ वेगवेगळी, कुणाची कमी कुणाची जास्त, ज्यामध्ये ब्ल्यूची सगळ्यात कमी. आता सूर्यप्रकाशातले सगळे कलर पार्टिकल्सवरून रिफ्लेक्ट होऊन सगळीकडे स्कॅटर होतात. पण होतंय असं की ब्ल्यूची वेवलेंथ लहान असल्यामुळं बाकीच्या पार्टिकल्सवरून तर स्कॅटर होतंयच, पण एकदम छोट्या छोट्या जे पार्टिकल्स आहेत त्यांच्यावरून सुद्धा तेवढा एकटाच आहे स्कॅटर होणारा. आणि ह्या सगळ्यांच्या कंपॅरिझनमध्ये ब्ल्यू कलर सगळ्यात जास्त स्कॅटर होत आहे आणि आपल्याला पूर्ण आकाश निळ्या रंगाचं दिसतंय. पण आता हे निळं आकाश कंटिन्यू दिसत नाही. सकाळी सूर्य उगवताना, सूर्य मावळताना आपल्याला लाल तांबड्या रंगाचं सुद्धा आकाश दिसतंय. ते का दिसतंय ह्याचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा.